नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं पाहिलं तर भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो आणि येथील सर्व शेतकरी मित्र, बंधू आणि भगिनी शेती करत असताना शेतीसोबत अनेक शेतीपूरक व्यवसाय करत असतो. त्यामध्ये प्रमुख व्यवसाय असेल तर तो दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन असे अनेक व्यवसाय आपण उत्पन्न वाढवण्यासाठी करत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या जातींविषयी व त्यांच्या उत्पादन क्षमतेविषयी सखोल माहिती बघणार आहोत. असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. जात आहे लाल साल पांढऱ्या गराचा ड्रॅगन फ्रूट. बाहेरून चमकदार लाल साल आणि आतमध्ये पांढरा गर असतो, ज्यामध्ये काळ्या बिया असतात. हा सर्वसामान्य प्रकार आहे. चवीला मीडियम गोड असतो आणि फळ हे ताजेतवाने दिसते. भारतात सर्वाधिक लागवड होणारा आणि सहज उपलब्ध होणारा प्रकार आहे. याचा उपयोग साधारणपणे रस, सरबत, आईस्क्रीम, सॅलड आणि औषधी गुणधर्मामुळे डेंग्यू व मलेरियामध्ये खाल्ले जाते. याचे सरासरी उत्पादन प्रति एकर दहा लाख ते तीस लाखापर्यंत असू शकते. त्यानंतरची जात आहे लाल साल आणि गुलाबी लाल गर असलेले ड्रॅगन फ्रूट, जे चवीला सौम्य गोड आणि किवी, टरबूज यांच्यासारखी चव असते. यात अँटीऑक्सिडंट भरपूर असतात आणि हे रोगप्रतिकारशक्ती व पचनासाठी खूप उत्तम असते. हे फळ आतमध्ये गडद गुलाबी लाल गर, जे काळ्या बियांनी भरलेले असतो. पांढऱ्या गराच्या तुलनेत हा जास्त गोड असतो. पूर्ण वाढ झालेला निरोगी ड्रॅगन फ्रूट दरवर्षी वीस ते तीस किलो फळे देतो, ज्यासाठी तीन ते चार वर्षे लागतात. योग्य व्यवस्थापनाने प्रति एकर पाच ते सहा टन उत्पादन मिळू शकते. मित्रांनो, त्यानंतरची जात आहे पिवळा ड्रॅगन फ्रूट. हे एक चवदार, पोषक आणि विदेशी फळ आहे. पिवळ्या साली आणि पांढऱ्या काळ्या बियांनी भरलेले फळ असते. हे फळ पण रोगप्रतिकारशक्ती वाढवते व रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास खूप मदत करते. तसेच हे लाल ड्रॅगन फ्रूटपेक्षा जास्त गोड असते. पिवळ्या ड्रॅगनचे प्रति एकर उत्पादन सुमारे पाच ते सहा टन असू शकते. योग्य नियोजन केल्यास वीस ते पंचवीस किलो प्रति झाड उत्पादन मिळू शकते. त्यानंतरची जात आहे जांभळा ड्रॅगन फ्रूट. हे एक आकर्षक आणि पौष्टिक फळ आहे, जे चमकदार आणि गुलाबी जांभळ्या सालीतील असते. आतून गडद जांभळा गर व काळ्या बियांनी भरलेले असते. उत्पादन सुरुवातीला दहा ते बारा किलो आणि तिसऱ्या वर्षी वीस ते पंचवीस किलो मिळते. योग्य व्यवस्थापनाने वीस टन प्रति एकरपर्यंत उत्पादन मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.